नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवूया कारल्याचे काप. कारलं म्हणलं की सर्वजण नाक मुरडतात, त्यासाठी अशी आयडिया करून बघा, खूप आवडेल सर्वांना आणि खूप मस्त लागतं. हे बघा, मी पाव किलो कारलं घेतलं आहे आणि त्याचा पाठचा पुढचा भाग कापून त्याचे पातळ काप करून घेतले आहेत. हे बघा, अशा प्रकारे कापून घेतलं आहे मी आणि त्यामधलं जे बी आहे ना ते काढून घेतलं आहे. आतला जो भाग आहे बियाचा तो पूर्ण काढून टाकला आहे. हे बघा, अशा प्रकारे ठेवलं आहे, सर्व काढून घेतल्यात, सर्व याचे बी, सर्व काप पूर्ण क्लीन करून घेतल्यात. कारलं मी घेतानाच धुवून घेतलं होतं, त्यामुळं मी काप करून परत धुतले नाहीत. हे बघा, सर्व काप व्यवस्थित माझे कापून झाले आहेत आणि मस्त पातळ पातळ असे त्याचा काप तयार केलेत मी. हे बघा, पूर्ण पाव किलो कारलं घेतलं आणि असं पातळ पातळ काप केले. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हळद. हे बघा, अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे धने पावडर, हे बेसन पीठ 2 चमचे, आता एक टाकले, एक नंतर ना टाकते. हे बघा, 2 चमचे बेसन पीठ. हा आहे कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ, 1 चमचा मक्याचं पीठ टाकलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेते. हे पूर्ण आपल्या कारल्याच्या कापाला लागलं पाहिजे असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि नंतर एक गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्या. हे बघा, अशा प्रकारे तेल टाकून व्यवस्थित तव्यावर पसरून नंतर तव्यावरती आपल्याला हे काप थोडा ठेवलेलं ते रवा घेतला आहे मी, बारीक रवा, त्यामध्ये थोडं लाल तिखट मीठ टाकून जसं आपण मच्छी फ्रायला करतो ना तसं केलं आहे. आणि ते काप त्यामध्ये रव्यामध्ये व्यवस्थित घोळसून ते आपल्याला तव्यावरती तेल गरम झाल्याच्या नंतर एक एक करून असं ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व काप तव्यामध्ये ठेवून घेतले आहेत. आणि आलटून पालटून हे बघा, मी चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित पलटून खरपूस असं भाजून घेते आहे. सर्व अशा प्रकारे सर्वच काप व्यवस्थित दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलेत. हे बघा, अशा प्रकारे आपले काप तयार आहेत खाण्यासाठी, कुरकुरीत, खमंग, खुसखुशीत.